पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ,
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला कंसाचा काळ,
जो बाळा जो जो रे जो.
दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग,
जो बाळा जो जो रे जो.
जसा झळकतो आरशाचा भिंग,
जो बाळा जो जो रे जो.
तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायानो उठा. खारीक खोबर साखर वाटा,
जो बाळा जो जो रे जो.
खारीक खोबर साखर वाटा,
जो बाळा जो जो रे जो.
चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी,
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण जन्मला यमुना तळी,
जो बाळा जो जो रे जो.
पाचव्या दिवशी सटवाईचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्ह्या बाळाची दृष्ट काढा,
जो बाळा जो जो रे जो.
तान्ह्या बाळाची दृष्ट काढा,
जो बाळा जो जो रे जो.
सहाव्या दिवशी कळीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा,
जो बाळा जो जो रे जो.
चला यशोदा आपुल्या घरा,
जो बाळा जो जो रे जो.
सातव्या दिवशी सटवीचा माळ, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल,
जो बाळा जो जो रे जो.
यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल,
जो बाळा जो जो रे जो.
आठव्या दिवशी आठवीचा ताट, फुल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाटात वाट,
जो बाळा जो जो रे जो.
श्रीकृष्णाची पाहतात वाट,
जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी नवतीचा फंद, कान्हा बाळाने घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद,
जो बाळा जो जो रे जो.
वासुदेवाचा सोडवावा बंद,
जो बाळा जो जो रे जो.
दहाव्या दिवशी भाग्याच्या राती 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती,
जो बाळा जो जो रे जो.
उतरून टाकती माणिक मोती,
जो बाळा जो जो रे जो.
11व्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती गोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल,
जो बाळा जो जो रे जो.
मथुरा नगरीत देवकीचे हाल,
जो बाळा जो जो रे जो.
12व्या दिवशी बाराच नाही, पाळणा बांधिला यशोदा दारी. त्याला लाविली रेशमी दोरी,
जो बाळा जो जो रे जो.
त्याला लाविली रेशमी दोरी,
जो बाळा जो जो रे जो.
13व्या दिवशी बोलली बाळी, कृष्ण जन्मला यमुना तरी. गवळणी संगे लावितो खेळी,
जो बाळा जो जो रे जो.
गवळणी संगे लावितो खेळी,
जो बाळा जो जो रे जो.
14व्या दिवशी गोपा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती,
जो बाळा जो जो रे जो.
बाळाच्या डोळ्यात काजळ घालती.
सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जळी मुकुट शोभतो बरा, चंदन पुरेशा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसुंद वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निवावे रक्षावे गुरुवर वंदना. जय देव जय देव देवी मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. विकराळा ब्रह्मांडी माळा, विजे कंठ ज्वाळा त्रिनयनी ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तुझ्या जन्मे मळवाये जुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो आरती ओवाळो तुझ गौरा. जय देव जय देव. विशाळा अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा, कंठ निळा, ऐसा शंकर शोभे वनमाळा गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो आरती ओवाळो तुझ गौरा. जय देव जय देव. सागर मंथन केले, कामाची अवचित आल सापडले. हनुमान प्रसन्न केले, निळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो आरती ओवाळो तुझ गौरा. जय देव जय देव. पंचानन मनमोहन वासे उच्चारी, कोटी देवी वासे उच्चारी, रघुती प्राणांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळो आरती ओवाळो तुझ गौरा. जय देव जय देव. संसारी आनंदे अंबे करुणा विसारी. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गोपाल कृष्ण
महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, तू नायका गणेशाता. जय जय रघुवीर समर्थ.
कैलास
राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुकुटी जळाई. कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुझ विण शंभो मज कोण तारी.
जय जय मोरया.
मोरया मी बाळकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय
लाईटीला पण काय आहे? आला आला बाबा हो. काय बघ.
काय काय रे?
नमो नमो करा, नमो नमो करा.
ते आरती फक्त बनव सुनीता.
जानू तीर्थ वाटा.
ए सुनीता,
ए तीर्थ वाटा.
बनवते.
घरी घेऊन गेला ना तू? वहिनी यांच्याकडे द्या तीर्थ आणि तुमचं वाटायला.
नाही आणते टाकत होते.
आणि पूजा व्हायची ना त्यांची, पूजा होती सगळी.
बाबू घरी जायचं आपण.
घरी जायचं आपण.
मग ते काय केले दिसत नाही तुला? मग कोण करू शकतो?
ते ह्याच्यामध्ये हंडीमध्ये टाकायला होती ना फुलं ती.
आई.
पाणी ओतल्यास त्याच्यात
व्हिडिओ माझे
काय पाहिजे मला?
हे तीर्थ कोण घेऊन उभा राहत आहे?
बघा तांदूळ.
नको, ह्या पोरीला नको देऊ.
ए अंतर म्हणे या.
जीऊ.
काय कुठलं पप्पा ते
थांब थांब.
नाही, ही करता येत नाही नमस्कार.
ताडी आण. पहिलं ठेवा, पहिलं ठेवा.
ही मंडळी आपल्याला नाही आधी.
हा तुला काय उपवास तुझ्या
हो, आपल्याला नाही आधी त्यांना. पुरुष लोकांना आधी.
हा कुणाचा ग? काय सोन्याचा परांडा आहे का काय?
त्यांचा बरं
नाही, पाया पडायचं.
म्हणी बिनी असं त्यांच्यात.
पुरुष पाया पडले तिकडे जा संदीप काका तुझ्या.
हो, आधी इकडे नका देऊ. यांच्या नमस्कार व्हायचा आहे, ज्यांचं झालाय त्यांना द्या.
काय आहे दिव्यांका बघू दे.
नाही, नमस्कार होते.
बाहेर जा, बाहेर जा, बाहेर जा.
आणि हे हो, तिला अनपड बनवते. अगं मुली आजच आणि डॉक्टरकडनं. ते बघा.
फुलं हे काय करते?
ते असं, हे कसं असतं?
हो, डोक्यावर बघ. फुलं बारीक होती.
तसं पण नाही करत चुकते.
काय करते?
फुलं इकडे ते गोंड्याची.
अशी शांत असते तर आणखीनच करत असते.
फुलं
ती कामात असली की विसरते, अशी गप्पा असली की थोडंसं उद्योग करते.
काय करते?
दे.
मग ती गोळी तरी द्या लागली तोंडात
काय करतेस तू?
दिल्या आहेत गोळ्या तिने.
सगळ्याला.
ते हे पण बाहेर ठेवायचं
हा, तिथं
हो हो हो.
सुनीता.
ही
ए सुनीता, बाहेर ठेवायचं लक्षात ठेव.
मला धुळा नाही.
पहिला ते
काय वाटू?
देवाला दाखवायला बाहेर ठेवा.
काय नो?
सुंट सुंट
सुंट काय असतं? सुंट द्या.
सुंटाळा सुंटाळा.
थांब जरा. हा जे झालंय पाया पडून त्यांना द्या.
ए फुलं आहेत तुझं? फुलं आहेत तुझं?
सुंट ना द्या तर
घेऊन
हवं हवं
ए मम्मी.
यातला टिमका दे बंद जरा.
हा बोला.
मम्मी
सांडणारा सारखा नाही.
ठेव पाय ठेव.
ए मम्मी
आ?
काय हवंय मला?
मम्मी बोलवते तुला. पाय
अरे इथं बस ना, कशाला
काकासना पाया पडून द्यायचे ना आधी.
नाचायचं आहे बाहेर ना.
का
काकासना पाया पडून द्यायचे.
नको, पुढे पुढे पट पट.
जीऊ
पाय पड पडत.
ती केळी थोडी आई पाठीसारखं वाटत.
हा, हिची लागण आता हिला झाली.
नाही मी पडतो सगळी का
आला नाही का? आला आला ना लवंग.
घ्या सकुताई, आल्या नाही तुमच्या.
थोडा लागला असेल.
तुला भेटला दादा?
गोल्डन
बाबा तुम्हाला भेटला?
हा बरा काम केला.
ओ बाबा
अरे लागी कशी ग लागली काढून घेतली.
पकडा.
अरे बाबा, अजून नमस्कार करतात त्यांनाच द्या आधी.
पाय लागाय नको.
ह्यानी बघ
नाही.
मग तीर्थ नाही घेतला.
आता नमस्कार नाही केला तर तीर्थ नाही.
मग आज घेतला ना की नमस्कार केला.
घेतला घेतला, आता घेतला नाही. म्हणजे काय करत होते?
चला पटपट पटपट होऊ दे.
तिकडे बघा लागले.
आत्ताच्या तू बोललास बोललास नाही.
आदळ्या ग बाई.
काय ना.
तुझ्या डोक्यात टाक. ही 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 माझ्या टाकते मगाशी मी नाही द्यायली.
काय काय जागा म्हणजे एक फलगी नाही करते.
नाही, सगळ्यात लावू नका, अशात ठेवा.
टाकलं तू
पोर आहे.
हा, खेळायला.
करू दे काम. मी ना चाचू टाकायला बोलतो सारखं सारखं.
आता ते बाबा बसत होत कसली किती चाप्टर ही माणसं तिकडे जाऊन नंबर लावलं.
मग
कृष्णा आहे बघ.
आता चालतं.
आता उपवास सुटला तीर्थ घेतल्यावर.
काय?
चार.
तुला माहित नव्हतं म्हणून तुला प्रसाद तुला माहित
द्या, कुठे गेल्या त्या?
त्या बघ दोघांनी.
ओय, जरा बाहेर नाचताव ना.
शूटिंग करत होतास तू?
नाही तर आत पण होईल बा फेरायला ना.
मी आलो.
मग
हा?
बाबूदा.
काय केलं मी एवढा उशीर? ए, इकडे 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 या.
अरे
तिकडून नंबर लाईन तिकडून आहे तुमची तिघींची लाईन राज चाचूच्या पाठनं.
ओ बाई ओ थांबा जरा, थांबा
या या, पाय पडा. या या, पाय पडा.
सांगू इकडे हे सांगू पैसे दे बाबाला.
येऊ दे.
धर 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 धर.
पाय पडा, पाय पडा.
रव्याचे वडे. मी नको बोलले पण आम्ही आता सोमवारचा उपवास आहे, शाबूचे वडे खाल्लेले. शाबूचे वडे खाल्लेले.
मग आता काय जेवणार?
या इकडे.
रव्याचे वडे.
सगळ्यांना आवडलं खावायला.
नवरा नवरा द्या. नवरा द्या.
पुऱ्या केल्या दोन लाट. पुऱ्या केल्या लाटून
लाव फळाला, लाव फळाला.
ए राधा वर.
हा हा.
बाबा ओढणी बुडल.
नाही नाही.
भिजवलं पीठ गरम पाण्यात आणि लाटलं.
हा, फुल ठेव, फुल ठेव.
अगं अगं ते पकड.
हा, फुल ठेव. हा, फुल ठेव. पाय पडलीच नाही बाबू.
दहावीचा अगं ह्या हातातून, ह्या हातात घे आता नाही, त्या हात घे.
ए चला चला पटपट.
दहावीचा रिझल्ट आलाय, दहावीचा रिझल्ट.
राधा बाई राधा कसा ग राधानू.
हा नाही आलायचा.
बरोबर.
काय दादा तू का बोलली?
तीर्थ गोड झालाय ना ग.
नाही ग
आमची पण आली ना.
हा.
नाही लावायची तिथं.
तीर्थ घे, आपण मंदापासून जाऊन येऊया पाय पडून.
ए.
का म्हणून मेन पाहिजे हं?
या स्वतःच्या वेळेस कॅमेरा बरोबर सेट केला आणि आमच्या मुंड्या उडवल्या.
नाही नाही नाही, सर्व
नाही नाही, व्हिडिओ बंद केला आणि त्याच्यावेळी का म्हणून मी बंद करू?
अरे कोल्या, तुला इतका
चालू केलाय. मुलगा असा काय केला यांनी?
ए, पटकन
पहिला बघितला व्हिडिओ रेकॉर्डिंग काय केलंय तू.
माऊ खाली बस, माऊ खाली बस.
झाले झाले, टेन्शन नको घेऊ, तुझे झाले. ओके, डनच तू. चाय पी जा. ए, तुम्ही चाय म्हणलो हा जा. जोडप्यान काय करताय? हा, जोडप्यान करताय. शुभम, शुभम, जोडप्यान करताय.
अजून होते ना.
दोनच पेटव.
नको बस.
बस.
द्या कचरा द्या. दिव्यांका.
बाजू बाजू बाजू.
चला, आपण जाऊया. चला, तुम्ही या एका पाटणा, आम्ही जातो.
ए, ह्याला दे दिव्यांका.
चल ग.
राणी.
जा तन्नू, माऊ तू पण जाते जा.
पाय पडायला नित्याकडे पाय पडायला चालते काय? चल.
रेडीमेड भेटते का सुंटाची पावडर?
2000 रुपये प्रत्येक गेलाय अजिंक्य पवार.
तेच मला तोच माहिती आहे, हा माहिती आहे.
तो असा जाडा बरडा असतो ना
<laughs>
पिटारा नाही.
काय?
तुम्ही घ्या इथे प्रसाद तो सर मिळाला.
काय?
नाही बा.
मी म्हटलं गेला वाटतं.